सीबीएसई अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांचा सविस्तर इतिहासाच्या समावेशासाठी केंद्र शासनाकडे शिष्टमंडळ घेऊन जाणार, शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची माहिती. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नामांतर ईश्वरपूर करण्याबाबत केंद्र शासनाकडे शिफारस करणार, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. दिव्यांगांसाठीच्या अनुदानात एक हजार रुपयांची वाढ, मंत्री अतुल सावे यांचं विधानपरिषदेत निवेदन. ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोधमुळे हजारो महिलांचा आणि बालकांचा शोध घेण्यात यश, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. जुन्या पीक विमा योजनेत सुधारणा करत नवीन पीक विमा योजना लागू, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. शिवकालीन किल्ल्यांना युनेस्कोतर्फे जागतिक वारशाचा दर्जा मिळाल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन, सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांचं प्रतिपादन. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सभागृहात निरोप. ही होती आजच्या आठवड्यातील विधान परिषदेच्या कामकाजाची ठळक वैशिष्ट्य. सीबीएसई अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील इतिहास अधिक सविस्तर, अभ्यासपूर्ण असावा यासाठी केंद्र शासनाकडे राज्याचं शिष्टमंडळ घेऊन पाठपुरावा करण्यात येईल, असं शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितलं. या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केंद्रीय मंत्री यांना भेटून सविस्तर आणि अभ्यासपूर्ण इतिहासाचा समावेश करण्याची विनंती केली आहे. पुढील काळात या संदर्भात पाठपुरावा करण्यात येऊन आवश्यक वाटल्यास केंद्रीय शिक्षण मंत्र्यांच्या भेटीसाठी शिष्टमंडळ घेऊन जाण्यात येईल. तसंच नवीन शिक्षण धोरणानुसार अभ्यासक्रम तयार करताना राज्याचा इतिहास आणि भूगोल या संदर्भात सविस्तर माहिती असावी याची काळजी घेतली आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील इस्लामपूर शहराचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. जनभावना लक्षात घेता इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर असं करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाला राज्य शासनाच्या शिफारसीसह सादर करण्यास मान्यता दिली आहे, असं निवेदन संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानपरिषदेत केलं. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधानपरिषदेत निवेदन करत राज्यातील दिव्यांग बांधवांसाठी दरमहा दोन हजार पाचशे रुपये अनुदान देण्याचं घोषित केलं. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागांतर्गत चालवल्या जाणाऱ्या विविध योजनांतर्गत मिळणाऱ्या दरमहा दीड हजार रुपये अनुदानात आता थेट एक हजार रुपयांची वाढ करून ते अडीच हजार रुपये करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसंच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा अडीच हजार रुपये इतकं अर्थसहाय्य मिळणार आहे.
MUMBAI मध्ये अनेक चाळी आणि वसाहतींचा पुनर्विकास होत आहे. या पुनर्विकास प्रकल्पातील रहिवाशांना संक्रमण शिबिरात ठेवण्यात येतं. या संक्रमण शिबिरांचं भाडं तसंच प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याबाबत लवकरच कायदा करणार, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी विधानपरिषदेत दिली. सामंत म्हणाले की बिल्डर काम घेतो पण त्या कामाकडे फिरकत नाही, असे प्रकार घडत आहेत. तसंच रहिवाशांना संक्रमण शिबिरात स्थलांतरित करत असून भाडं देण्याचं आश्वासन देतात पण भाडं देत नाहीत. त्यासाठी कायदेशीर तरतूद करण्याचा विचार आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळेल. सध्या संक्रमण शिबिराचं भाडं किती असावं याचं नियमन नाही, त्याचाही या कायद्यात समावेश असेल, असंही मंत्री सामंत यांनी सांगितलं. राज्यातील बेपत्ता झालेल्या बालकांचा, महिला आणि मुलींचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध सुरू केलं असून या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर बेपत्ता बालकं, मुली आणि महिलांचा शोध घेण्यात यश आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपूर शहरात एकूण पाच हजार आठशे सत्त्याण्णव बेपत्ता प्रकरणांपैकी पाच हजार दोनशे दहा व्यक्तींचा शोध लागला असून हे प्रमाण नव्वद टक्क्यांहून अधिक आहे. लहान मुलांसाठी ऑपरेशन मुस्कान राबवण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत चार हजार एकशे त्र्याण्णव मुलामुलींचा शोध लागला. याची दखल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असून अनेक राज्यांनीही ही योजना स्वीकारली आहे. महिलांसाठी स्वतंत्र ऑपरेशन शोध राबवण्यात आलं. एका महिन्यात चार हजार नऊशे साठ हरवलेल्या महिला आणि एक हजार तीनशे चौसष्ट बालकांचा शोध लावण्यात आला. याशिवाय एकशे सहा महिला आणि सातशे तीन बालकं अशी सापडली की ज्यांची कोणतीही तक्रार दाखल झालेली नव्हती, मात्र ते बेपत्ता होते, अशी माहितीही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. सार्वजनिक जागेत लावण्यात येणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांबाबत एक मार्गदर्शक तत्व तयार करण्याचे निर्देश गृह विभागाला देण्यात आले आहेत. तसंच खासगी सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील चित्रीकरण कुणाला द्यावं याविषयी समर्पक धोरण पुढील अधिवेशनाआधी आणू, अशी घोषणा गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी केली. तसंच शहरात लावण्यात येणाऱ्या सीसीटीव्हींच्या देखभालीसाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून खर्च करावा, अशा सूचनाही देण्यात येतील, असं राज्यमंत्री भोयर यांनी स्पष्ट केलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपत असल्याने त्यांना सभागृहात निरोप देण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे, उद्धव ठाकरे यांनी त्यांना निरोप दिला. निरोपावेळी अंबादास दानवे यांनी विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी कमी वयात मिळाली, मी या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, माझ्या कारकिर्दीला पूर्णविराम नसून स्वल्पविराम असल्याची भावना व्यक्त केली. राज्य सरकारने जुन्या पीक विमा योजनेत सुधारणा करत नवीन पीक विमा योजना लागू केली आहे. जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडकीला आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. सध्याचे ट्रिगर बदलणं शक्य नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी सदस्य सदाभाऊ खोत यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राज्य सरकारची स्वतःची विमा कंपनी स्थापन करण्याचा सध्या कोणताही विचार नसल्याचंही त्यांनी नमूद केलं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्य आणि पराक्रमाचे साक्षीदार बारा गड किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात आला आहे. यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केंद्र आणि राज्य सरकारचं अभिनंदन केलं. या गड किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांमध्ये झाल्याने आपली जबाबदारी वाढली आहे. फक्त मोठ्या निधीची घोषणा करून चालणार नाही, तर कायमस्वरूपी उपाययोजना करणं आवश्यक आहे, अशी सूचना दानवे यांनी केली. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी राज्यातील गडकिल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात नेतृत्व करणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचेही आभार मानले. विधानसभेतून समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्याचे महापालिका आयुक्तांना आदेश. पायाभूत विकासाने MUMBAI ला जगाशी जोडण्याचे महायुती सरकारचं काम, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. संसदेच्या धर्तीवर राज्य विधिमंडळातही नीतिमूल्य समिती, विधानसभा अध्यक्षांची घोषणा. आर्थिक फसवणुकीप्रकरणी दोषी संचालकांच्या शिक्षेच्या तरतुदीत वाढ करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. हाताने मैला साफ करण्याची पद्धत हद्दपार करणार, सफाई कामाचं यांत्रिकीकरण करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. ही होती या आठवड्यातल्या विधानसभेच्या कामकाजाची ठळक वैशिष्ट्य. सुसंस्कृत MAHARASHTRA त जे विष पेरलं जात आहे त्याला लगाम लावण्याची आवश्यकता आहे. ही विधानसभा आमदार, मंत्री, कर्मचाऱ्यांची नसून ती राज्यातल्या चौदा कोटी जनतेची आहे. या अधिवेशनात ज्या घटना घडल्या त्यामुळे काय संदेश घेऊन आपण लोकांसमोर जाणार? या विधानसभेतून समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे. विचारातून, चर्चेतून संदेश जाण्याऐवजी लाथाबुक्क्यातून संदेश जाणार असेल तर सगळ्यांनी चिंतन करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना सांगितलं. MUMBAI तल्या उपनगरी रेल्वे गाड्यांचे सर्व डबे मेट्रोसारखे वातानुकूलित आणि स्वयंचलित दरवाजांचे करण्याबाबत आणि एकाही रुपयाची भाडेवाढ न करायला केंद्र सरकारनं सकारात्मकता दर्शवली असून लवकरच याबाबत निर्णय घेतला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. विधिमंडळात गुरुवारी झालेल्या हाणामारीच्या प्रकरणामुळे विधिमंडळाची मोठी बदनामी झाली आहे. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आता संसदेच्या धर्तीवर राज्य विधिमंडळातही नीतिमूल्य समिती गठीत करण्यात येईल, अशी घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शुक्रवारी सभागृहात केली. यासोबतच पुढील अधिवेशनापासून केवळ विधिमंडळ सदस्य, त्यांचे स्वीय सहाय्यक आणि शासकीय अधिकारी यांनाच विधिमंडळ परिसरात प्रवेश देण्यात येईल. कोणत्याही इतर व्यक्तींना प्रवेश बंद केला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
तर गुरुवारी सभागृहाबाहेर माध्यमांशी बोलताना विधानसभा अध्यक्षांबाबत केलेल्या वक्तव्यांबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य भास्कर जाधव यांनी सभागृहात दिलगिरी व्यक्त केली. भास्कर जाधव यांची दिलगिरी सभागृहानं मोठ्या मनानं स्वीकारून सामंजस्य कायम ठेवावं असं सांगत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या विषयावर पडदा टाकला. राज्यातील महायुती सरकारनं Mumbai तील पायाभूत विकासाच्या कामांसह प्रलंबित प्रकल्पांना, योजनांना गती दिली. तीन वर्षात आमच्या सरकारनं केलेली कामं दिसू लागली आहेत. विविध गृहनिर्माण योजनातील अडथळे दूर करत Mumbai बाहेर गेलेल्या मराठी माणसाला परत आणण्याचं काम महायुती सरकार करत आहे. Mumbai ला तोडण्याचं नाही तर जगाला जोडण्याचं काम आपलं सरकार करत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत सांगितलं. विरोधी पक्षानं रखडलेल्या महापालिका निवडणुका आणि इतर विषयांवरील अल्पकालीन चर्चेला एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं. या चर्चेदरम्यान विरोधकांचे आरोप फेटाळून लावत महाविकास आघाडी सरकारच्या काळातील रखडलेले विकास प्रकल्प, कोविड काळातील भ्रष्टाचारावरून विरोधकांचा त्यांनी समाचार घेतला. यंदा दहीहंडी खेळातल्या दीड लाख गोविंदांचा विमा उतरवला जाईल अशी घोषणा क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी सभागृहात केली. तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव बदलून ईश्वरपूर करायला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून त्यानुसार या नामांतराचा प्रस्ताव शिफारसीसह केंद्र सरकारला पाठवण्यात येणार असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी निवेदनाद्वारे सभागृहाला सांगितलं. हातानं मैला उचलण्याचा प्रकार तातडीनं पूर्णपणे बंद करण्यासाठी कालबद्ध पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात प्रश्नोत्तराच्या तासात दिलं. राज्यात अद्याप साडेसात हजार सफाई कर्मचारी हाताने मैला उचलण्याचं काम करतात. ही प्रथा तातडीनं बंद करण्यासाठी सर्व संबंधितांना याबाबत सक्त सूचना दिल्या जातील. सफाई कामगारांच्या सर्व प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मुख्यमंत्री स्तरावर बैठक घेतली जाईल अशी ग्वाहीही अजित पवार यांनी दिली. खासगी शिकवणी वर्गाशी संधान साधून महाविद्यालयं चालवण्याच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी लवकरच कायदा करण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी यासंदर्भातील प्रश्नाच्या उत्तरात दिली. राज्यातील खासगी विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान अदा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एका निवेदनाद्वारे दिली. तर राज्यातील दिव्यांगांना दिलं जाणारं अनुदान प्रतिमहा दीड हजारवरून अडीच हजार करण्यात येत असल्याची घोषणा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी निवेदनाद्वारे केली. राज्याला बेघरमुक्त करण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू असून प्रधानमंत्री आवास योजनेची राज्यातली प्रतीक्षा यादी संपली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून राज्याला तब्बल तीस लाख घरं मंजूर करण्यात आली असून ती देशात सर्वाधिक आहेत. यातून सर्व दुर्बल घटकातील जातीजमातींना घरं उपलब्ध करून देण्यात येतील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला दिली.
मोठ्या परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातील शिक्षेची आणि दंडाची रक्कम वाढवण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. गुन्ह्याच्या स्वरूपाला अनुरूप ही वाढ करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्याचवेळी आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यात संबंधित आरोपी कंपनीची मालमत्ता शोधणं, त्याचं मूल्यांकन करून खटल्याचा जलद निपटारा करण्यात पोलिसांना मदत करण्यासाठी राज्य सरकार विशेष व्यवस्था निर्माण करेल. यात आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञांसह मूल्यांकनासाठी खासगी क्षेत्रातील तज्ज्ञ कंपन्यांची मदत घेऊन ही विशेष व्यवस्था तयार केली जाईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. यासंदर्भात अमोल खताळ यांनी मूळ प्रश्न उपस्थित केला होता, तर प्रकाश सोळंकी आणि सुधीर मुनगंटीवार यांनी उपप्रश्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी राज्यातील जनतेनं हातभार लावावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी विधानसभेत केलं. बारा शिवकालीन गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात निवेदनाद्वारे दिली. राज्यात अंमली पदार्थांच्या विक्रीत वारंवार अटक करण्यात येऊनही जामिनावर सुटणाऱ्या आरोपींना मोक्का लावण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करण्यात येईल, तसंच या प्रकरणातील विधिसंघर्षित बालकांच्या वयाची मर्यादाही कमी करण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भातील लक्षवेधी सूचनेवरील चर्चेच्या उत्तरात दिलं. राज्यातील सर्व महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीनं निष्कासित करण्याचे आदेश सर्व पालिका आयुक्तांना देण्यात आले आहेत. पदपथावरील अतिक्रमणं देखील दूर करण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. भाजप सदस्य पराग अळवणी यांनी या संदर्भातील तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. तीन आठवड्याच्या कामकाजानंतर शुक्रवारी विधानसभेचं कामकाज संस्थगित करण्यात आलं. पुढील अधिवेशन नागपुरात आठ डिसेंबरपासून सुरू होईल, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जाहीर केलं. त्यानंतर राष्ट्रगीतानं विधानसभेचं कामकाज संपलं.